नमस्कार, मी Satish Deshpande आशय मीडिया या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. पूजा खेडकर या प्रकरणामध्ये आता आज पूजा खेडकर या प्रशिक्षणार्थी I A S officer असणाऱ्या या महिलेनं आज वाशिमला त्यांची बदली झाली आणि वाशिम या ठिकाणी त्यांनी पदभार स्वीकारला. सहाय्यक जिल्हाधिकारी म्हणून त्या आता त्या ठिकाणी काम करू लागल्या. खरं तर त्यांची बदली गैरवर्तन केलं या संदर्भात झालेली आहे. मात्र त्यांच्या बदलीच्या सध्याच्या ऑर्डरवरती असं लिहिलेलं आहे की ती प्रशासकीय बदली आहे म्हणून. त्याच्यामुळं ही बदली गैरवर्तनामुळं झालेली बदली आहे, मात्र तरीसुद्धा त्यांच्या बदलीच्या ऑर्डरवरती, आदेशावरती प्रशासकीय बदली आहे अशा पद्धतीचं नमूद केल्यामुळं एक संशयाचं वातावरण, त्यांना कोणी पाठीशी घालतंय का या संशयामध्ये आणखी वाढ झालेली आहे. आज मात्र दोन महत्त्वाच्या गोष्टी घडल्या. त्या म्हणजे पी एम ओ ऑफिसने, प्रधानमंत्री कार्यालयानं यामध्ये लक्ष घातलं आहे आणि महाराष्ट्र शासनाकडून या संदर्भातला अहवाल मागवला आहे. दुसरी गोष्ट महत्त्वाची म्हणजे लबासना, लाल बहादूर शास्त्री ट्रेनिंग अकॅडमी, जी प्रशासकीय अधिकाऱ्यांना ही प्रशिक्षण देणारी संस्था आहे मसुरी या ठिकाणची, या लबासनाने सुद्धा महाराष्ट्र शासनाकडून, मुख्य सचिवांकडून त्यांच्या सहीनिशी या संदर्भातला अर्ज अहवाल मागवला आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये या संदर्भामध्ये चौकशी होईल आणि या संदर्भातला अहवाल हा निश्चितपणे केंद्र सरकारला अर्थात मा पी एम ओ कार्यालयाला आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे लबासनाला देखील सादर करण्यात येईल. या सगळ्या गोष्टी एका बाजूला घडत असताना दुसऱ्या गो बाजूला मात्र दोन महत्त्वाच्या शंका आहेत आणि त्या शंका मनातून अजिबात जात नाहीत. त्या शंका म्हणजे पहिली गोष्ट, ज्या पूजा खेडकर यांच्याकडं भरपूर गाड्या आहेत, भले मोठे बंगले आहेत, त्यांच्या स्वतःच्या नावावरती शंभरहून जास्तीची एकर प्रॉपर्टी आहे, एवढं असताना सुद्धा पूजा खेडकर यांना नॉन क्रिमिलेअर हा दाखला कुणी दिला, हा दाखला कसा दिला आणि हा बनावट आहे की सत्य आहे, या संदर्भामध्ये खूप मोठ्या प्रमाणावरती लोकांमध्ये चर्चा आहे आणि ही शंका काही केल्या मनातून लोकांच्या जात नाही. दुसरी गोष्ट म्हणजे पूजा खेडकर या तर दिसताना ह्या अगदी सर्वसाधारण दिसत आहेत, त्यांच्यामध्ये कुठली विकलांगता आहे असंही वाटत नाही. त्यांचे जर फोटो, त्यांचे इंस्टाग्रामवरचे त्यांचे रील्स, बाकी सोशल मीडियावरचा त्यांचा वावर, ह्या सगळ्या गोष्टी बघितल्यानंतर त्यांच्या म विकलांगतेवरती संशय यावं असंच वातावरण आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे विजय कुंभार हे मानवाधि मा माहिती अधिकार कार्यकर्ते आहेत, त्यांनी ज्या पद्धतीनं या संदर्भामधली माहिती समोर आणलेली आहे, त्यांनी स्पष्टपणे आरोप केलेला आहे की या मॅडमना सहा वेळा केंद्रीय लोकसेवा आयोगानं हे मा तुम्ही विकलांग आहात अशा पद्धतीचं सर्टिफिकेट सादर केलं आहे, तर मग एम्स एम्स समोर, अर्थात एम्स ही अतिशय मोठी आणि राष्ट्रीय स्तरावरची एक वैद्यकीय संस्था आहे, या बोर्डासमोर एम्सच्या तुम्ही या आणि तुमची चाचणी द्या असं सांगूनसुद्धा, वारंवार सांगूनसुद्धा, वारंवार बोलावूनसुद्धा या पूजा खेडकर त्या एम्सच्या पॅनलसमोर हजर राहिल्या नाहीत आणि त्यांनी स्वतः खाजगी सर्टिफिकेट सादर केलं. त्यानंतर ही केस कॅटमध्ये गेली, सेंट्रल ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ट्रिब्युनलमध्ये गेली आणि तरीसुद्धा कॅटमध्ये ही केस गेलेली असताना सुद्धा पूजा खेडकर यांना I A S officer पद मिळालं आणि त्यातही पुन्हा महाराष्ट्र केडर मिळालं, त्यातही पुन्हा पुण्यामध्ये त्यांना काम करायची संधी मिळाली. ह्या सगळ्या गोष्टींवरून लोकांमध्ये चर्चा आहे आणि विशेष म्हणजे या सगळ्याचा परिणाम हा विद्यार्थ्यांवरती झालेला आहे. लाखो मुलं मुली अभ्यास करतायत, त्यांच्या मानसिकतेवरती, त्यांच्या तयारी करण्यावरती परिणाम झाला आहे. काय परिणाम झाला आहे? आज काही विद्यार्थ्यांशी मी संवाद साधला. विद्यार्थ्यांचं मत आहे की इथं जर पैशावरती फेक सर्टिफिकेट विकत घेतली जात असतील, इथं जर चुकीच्या पद्धतीनं आणि इल्लीगल पद्धतीनं विकलांग आहे अशा पद्धतीनं खोटं दाखवलं जात असेल, तसं सर्टिफिकेट मिळत असेल आणि तरीसुद्धा त्यांना पोस्ट मिळत असेल, तर याचा अर्थ आम्ही या केंद्रीय लोकसेवा आयोगावरती विश्वास ठेवायचा की नाही हा प्रश्न मुलांच्या मनामध्ये आता निर्माण झालेला आहे. आणि याचं उत्तर हे फक्त आणि फक्त यू पी एस सी, केंद्र सरकार, कार्मिक प्रशासन हेच देऊ शकतं. त्यांच्या कार्यवाहीतून, त्यांच्या कारवाईतूनच हे दिसून येऊ शकतं. आज विद्यार्थ्यांच्या मनामध्ये ह्या सगळ्या गोष्टी ह्या अशा पक्क्या मनामध्ये रोवून बसलेल्या आहेत की पैशाच्या जोरावरती लोक काहीही करू शकतात का, पैशाच्या जोरावरती लोक काहीही विकत घेऊ शकतात का. आणि जर हा विद्यार्थ्यांच्या मनामधून ही शंका गेली नाही, जर या प्रकरणामध्ये कठोर कारवाई झाली नाही, तर विद्यार्थ्यांचा जो काही विश्वास आहे तो विश्वास देखील कमी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्याच्यामुळं येणाऱ्या काळामध्ये केंद्र सरकारला, विशेषतः कार्मिक प्रशासन विभागाला, दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे यू पी एस सीला या सगळ्यांमध्ये हे ठोसपणे पावलं उचलावीच लागतील. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे या सगळ्या प्रकरणामध्ये जर कुठं राजकीय हस्तक्षेप असेल तर तो राजकीय हस्तक्षेप देखील थांबवायलाच हवा, अन्यथा या व्यवस्थेवरती विश्वास ठेवायचा की नाही याचा प्रश्न, या प्रश्नाचं उत्तर हे या व्यवस्थेनंच द्यायचं आहे. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you very much.